की उद्धव आणि राज एकत्र आले पाहिजे होते, ही तुमची ही इच्छा होती. मग कुठेतरी सुमित खांबेकर सत्तेसाठी लाचार झाले?
मला जर सत्तेसाठी लाचार व्हायचं असलं असतं ना, दोन हजार सहा ते दोन हजार पंचवीस पर्यंत अनेक ऑफर्स होत्या.
बर.
दोन हजार मागच्या लोकसभेला पण सर्वांना इथं माहिती, मी इथं काम करणारा मुलगा आहे. या संभाजीनगरच्या प्रत्येक लोकांना माहिती आहे आणि मी लपून गोष्ट करत नाही. माझ्या फेसबुकवरचे आंदोलनं बघायचे, माझे काम बघायचे, माझे निदर्शनं बघायचे. या संभाजीनगरमध्ये आंदोलन करणारा सर्वात जास्त मी आहे. मी लोकांचे प्रश्न उचलतो, त्याच्यामुळे मला मला त्या गोष्टीची कुठलीही सत्तेची गरजही नव्हती आणि मी स्वतःच्या पायावर काम करतो. मी कुणासाठी कुणाकडे जाऊन बसून करणार नाही. माझी स्वतःचा व्यवसाय आणि या संभाजीनगरमधल्या प्रत्येक माणसाला माहिती मी काम करतो. त्याच्यामुळे मला ना व्यवसायाची वगैरे गरज नाही. पण राजकारणामध्ये मी काम करतोय ना, काय एक तत्व आहे, तत्व. मी जर समजा व्यावसायिक म्हणून काम करतोय तर मी त्याला तेवढंच इमानदार राहिलं पाहिजे. मी जर राजकीय नेता म्हणून काम करतोय लोकांसाठी, मला लोकांसाठी काम करावं लागेल. मला त्या एक माझी एक कमिटमेंट आहे. आज मला ऑफिसवर लोक येतात, ते मला सांगतात ते फीचा प्रश्न, आम्हाला आठ आठ दिवस झाले मुलाला बसू देत नाही.
हम्म.
मग मी फोन करणार, मी त्यांना विनंती करणार, त्यांनी नाही ऐकलं तर मग मला पुढची स्टेप उचलावं लागणार. मी अशा अनेक गोष्टी केल्या, अनेक गोष्टी करतो, रोज करतो, पण त्याच्यासाठी मला राजकारण लागत नाही. त्याच्यासाठी मला मी काम करताना मला माहिती.